बाळापूर शहरातील आबादनगर येथून जनावर चोरी करणाऱ्या दोघांना अटक, 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बाळापूर शहरातील राजपूतपुरा येथील लक्ष्मण सिंग नरवैया यांनी पोलीस स्टेशन बाळापूर येथे दिनांक 3/6/2024 रोजी रिपोर्ट दिला होता.
रात्रीच्या दरम्यान त्यांच्या गोट्यातील जनावरांपैकी एक गाय किंमत 10,000 रुपये कोणीतरी अनोळखी इसमानी चोरून नेल्याप्रकरणी बाळापूर पोलीस स्टेशनला 404/24 कलम 379 भादवी चोरीचा गुन्हा दाखल केला असून सदर चोरीबाबत पोलीस स्टेशन बाळापूर येथील ठाणेदार अनिल जुमळे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर चोरी ही शेख लुकमान उर्फ बाबा शेख कालू वय वर्ष 26 व शेख कलीम शेख रहीम वय वर्ष 21 दोघे राहणार आबादनगर बाळापूर. यामध्ये शेख सलीम शेख नूर राहणार ITI घरकुल बाळापूर याची पांढऱ्या रंगाची वाहन क्रमांक MH 29 R 1643 सदर चोरीमध्ये वापर केलेला आहे. वरून त्यांनी एक पथक नेमून इसमांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर चोरीबाबत कबुली दिल्याने सदर गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेली गाय व गुन्ह्यात वापरलेली गाडी क्रमांक MH 29 R 1643 असा एकूण 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला व आरोपींना ताब्यात घेतलं. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे व उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, पोलीस हवालदार अनंत सुरवाडे, गोपाळ ठाकूर, सोहेल खान, निखिल सूर्यवंशी व संदीप पेठ यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.